रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आता मी माहेरी आलेली. मस्त सकाळी सकाळी पोटभर नाश्ता झाला, मुलांचं आवरलं, स्वतःचं आवरलं आणि आता मस्त दीदीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत दीदीचं बेबी बघण्यासाठी आणि त्यांचे मुलं पण आलेले होते. तर ते मस्त त्रिशू आणि कान्हामध्ये छान रमले होते.
हम्म उलटून तोंडातून ते अं, तो म्हणते तसं उलट्या नाही काढायला.
बाय स्वामी. सो गाईज, आम्ही आज लेटच उठलो होतो, लेट रुटीन चालू झालं आणि त्यानंतर मुलांचं आवरलं, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि आता आम्ही सटाण्याला चाललोय. तर दीदीच्या बाळाला जरा कफ झालेले आहेत, तर आम्ही तिला दवाखान्यात घेऊन चाललोय. माझं पण बँकेचं काम आहे, बघू झालं तर होईल. मी सासरी असताना बऱ्याचदा जागेवरच व्हॉइस ओव्हर करून घेते, पण इथं ते शक्य होत नाही, कारण इथं इतका आवाज असतो, बापरे. म्हणजे इकडं जर मी माहेरी आले ना तर डोकं दुखणं माझं फिक्सच असतं, एवढं मोठ्याने बोललं जातं. तर आता मी निघाली सटाण्याला जाण्यासाठी आणि यावेळेस पप्पांसोबत नाही तर जिजूंसोबत चाललोय आम्ही. आणि आम्ही निघालो आणि इतका पाऊस चालू झाला ना, बापरे, कालसारखाच सीन झाला. काल पण आम्ही लॉन्सला गेलो तेव्हा ऊन होतं आणि नि-, निघायच्या वेळेस इतका पाऊस आला ना, आम्ही निघूसुद्धा शकलो नाही. आणि ह्या पावसाचा काय कहर चालला काही समजतच नाही. आता हिवाळा आहे, आम्ही जेव्हा पण दिवाळी तिकडे येतो तेव्हा डायरेक्ट स्वेटर घेऊन यायचो आणि ह्यावेळेस आता छत्र्या घेऊन यावा असं वाटायला लागलंय. आणल्या तर नाही, पण पावसाचा एवढा कहरच आहे. आता सहा महिन्यांच्या वर झाले तरी पाऊसच बंद होईना. घाई गडबडीत सटाणा पोहोचलो, दोन वाजेपर्यंत डॉक्टर होते म्हणून, आणि दवाखान्यात पोहोचलो तोपर्यंत डॉक्टर निघून गेले होते, अगदी पाच मिनिटं आधी निघून गेले होते. पूर्ण फ्लॉप झाला आमचा. मग त्यानंतर आमच्यासोबत जे पण नातेवाईक होते त्यांना आम्ही त्यांच्या त्यांच्या घरी सोडलं. जसं की आमच्या अक्का पण आली होती, मग अक्काला त्यांच्या बहिणीच्या इथे सोडलं. त्यानंतर, अ, आमच्यासोबत दीदीच्या नणंदताई होत्या, त्यांना पण त्यांच्या घरी सोडलं आणि म्हटलं बाकीचे दवाखान्याचे वगैरे कामं करून घेऊ. सो गाईज, आता तीन वाजलेत आणि मी दीदीची वाटच बघते, ते दवाखान्यात गेलेले आहेत. अंकुर बंद होता तसंही र-, बाल रुग्णालयात आलेत आम्ही. अक्काला सोडलं, दीदीच्या नंदीला सोडलं आणि मी, आमचा कान्हा आणि इकडं त्रिशूचा चाललाय टाइमपास. काय करते बाई तू? बस बस, कौतुक कमी करते लॉलीपॉपचं. लय शुगर वाढते तुझी आता प्रत्येक गोष्टीत. इकडं आणते, इकडं आण, इकडं आण, लॉलीपॉप आण. मॅडम बघते ब्लॉग. आण, जास्त नाही खायचं. काल खाल्लं ना त्रिशू? तर आमचा कान्हा शानपणा करतोय. मारू तुला.
लॉलीपॉप इकडे दे. तर मला इतकं बोर झालंय ना, मी असं झालं मला, मी उगाच ए काय चाललंय तुझं? काना काना पॅन्ट का काढतोय तू? काना काय काढ घाल ते. मी कशाला आली असं झालंय मला उगाच. म्हणजे डायरेक्ट झोप लागते, घरी राहिली असती, पोरांना झोपी लावून दिलं असतं, मी झोपून घेतलं असतं. पण मला बँकेचं काम आहे. पण मला आता असं वाटतंय की आज सॅटरडे तर ते पण काम होतं की नाही.
मम्मी मम्मी पुस्तक घ्यायचंय ना?
आता याचं काय चाललंय काय माहिती. चाळी कशाला काढायचंय तुला ते?
मम्मी मम्मी पुस्तक का घ्यायचंय ना?
अयो
मम्मी पुस्तक घ्यायचंय ना?
ते गावातही भेटतं आपल्या.
पेन्सिल आहे ना?
काय
आणि फक्त खेळणी घ्यायची ना.
तर हा असा करतो, पॅन्ट काढतो आणि परत घालत बसतो. काय मजा वाटते त्याला त्याचं माहिती. बापरे बाप, माझं डोकं गेलं उठून.
मला उघडता नाही येणार, मग खेळते तसं.
बँकेचं काम केलं आणि दीदीच्या काकूंच्या घरी आलो. त्यांनी खूप फोर्स केला होता. त्यानंतर तिथून निघालो आणि थोडेसे मामाच खिचडी वगैरे घेतली आणि थोडे फ्रुट्स घेतले. त्यात बराच टाइमपास झाला कारण ट्रॅफिकच खूप जास्त होती सटाण्यात. आज बाजार होता त्यामुळे बहुतेक जास्त गर्दी असावी. आमचा कान्हा इतका बोर झाला होता गाडीत बसून बसून, त्याला थांबायचंच नव्हतं गाडीत. शेवटी त्याला असं गाडीतून नजारे दाखवत होती मी. तो खालीच उतरायचं म्हणत होता, पण ते आता काही शक्य नव्हतं आणि त्याला भूक पण लागली होती. आज पूर्ण त्याचं रुटीनच चुकलं खाण्याचं पिण्याचं. मग आता आम्ही फायनली पोचलोय मामाच खिचडीपर्यंत. खिचडी घेतली आणि त्यानंतर थोडेसे फ्रुट्स वगैरे घेतले. त्रिशूला आणि कान्हाला ड्रॅगन फ्रूट खूप जास्त आवडतं, ते पण घेतलं. आवाज दे त्यांना.
दादू
अजून कोण कोण आहे तिकडे? कोण कोण आहे? आवाज दे ना त्यांना. कान्हा, ए सॉरी, ती काका, काकाला आवाज दे.
तू
काका, हा आजीला, आजी, ए नको मला.
कुका.
माझं बँकेचं काम झालं, बरेच कामं झाले. त्यानंतर थोडीशी पेटपूजा म्हणून पाणीपुरी भेळपुरी खायला थांबलो. त्रिशू आणि दीदी गाडीतच बसली होती. मी मम्मी आणि कान्हा खाली उतरलो होतो. त्यानंतर परत थोडंसं खाण्यासाठी पार्सल घ्यायला जिजू उतरले आणि परत मग आमची अशी गाडीत गोंधळ चालू होता. बाळ उठलं होतं, बाळाला झोपी लावायचं होतं, रडत होता. कान्हा झोपला होता. आणि आता आम्ही फायनली घरी जाण्यासाठी निघालोय. इतका पाऊस चालू झाला, येताना जाताना पूर्ण पाऊसच होता. सर्व मुलं झोपी आले होते.
कानू पप्पा बोलता का?
काय करतोय कानू?
पप्पा पप्पा कुठे? पप्पा कुठे? कानूचे पप्पा कुठे? कानूचे पप्पा कुठे?
तर घरी आलो, त्यानंतर मुलांची बरीच मस्ती चालू झाली आणि आज आम्ही पार्सलच आणलं होतं खिचडीचं, कारण मला ही खिचडी खूप जास्त आवडते. सर्वांनी पोटभर जेवण केले, मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि आता मुलांचं झोपायचा टाईम झालेला आहे. तर मुलांना झोपी लावलं, त्यानंतर आमची बरीच मेहफिल जमली. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.